मित्रांनो, आमची जिरली, पूर्ण जिरली. फायनली सूर्य पूर्ण वरती आलेला आहे आणि आपण सुद्धा वरती पोहोचणार आहोत. वरती आता इथे मंदिर आहे. व्ह्यू आणि चाय. काय बोलशील बाबा या बद्दल?
तुम्ही एकदा इथे येऊन बघा कसं वाटतं.
थंडी आहे, खूप थंडी आहे. ते थोडं खाली आलो, थोडा हात बरं वाटले, हात पूर्ण गारडले वर. नमस्कार मित्रांनो, मी सूरज सर घेऊन आलो आपल्यासाठी एक नवीन व्लॉग. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे कळसुबाईला. तर आपल्यासोबत आपले मित्र साहिल आणि प्रमोद सुद्धा आहे, बघू शकता दोघं सुद्धा आलेत. हाय कर, हाय कर. तर आता आपण एकदम लास्टची ट्रेन पकडलेली आहे बारा पंधराची. तर आता आपण जाऊन तिकडे भेटू. मित्रांनो, आता आपण कसारा स्टेशनवरून उतरून चालतोय. तर आता किती लांब आहे काय माहीत नाही. आता टॅक्सी तिथे लागले, टॅक्सी लागलेली आहे तिकडे.
आणि कुठं जातोय ते पण माहित नाही.
तर समोरच टॅक्सी लागलेली आहे, तिथून टॅक्सी पकडून आपण जाणार आहोत, म्हणजे मेन पायथ्याशी, बरोबर ना?
बारी विलेज मध्ये. हो, बारी विलेज, बारी ना, बारी ना.
कुठे? बारी विलेज, बारी विलेज ना. तर तिकडे जाणार आहोत. तर आता पर पर्सन किती घेते?
पण थंडी लय आहे, थंडी लय आहे म्हणायचं.
थंडी खूप आहे. पर पर्सन किती घेते टॅक्सी काय माहीत नाही, तर विचारूया आपण. तर व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि आपला व्लॉग बघत राहा. तर मित्रांनो, तुम्ही पण जर येत असाल कसारा घाट, कसारा स्टेशनवरून, तर ह्या साईडला उतरलात तर ह्या साईडला पूर्ण अशा टॅक्सी वगैरे लागलेल्या असतात. तर आम्ही पण आता एक टॅक्सी बुक केलेली आहे, तर ती आता ती थोड्या वेळात येणार आहे. तर आम्ही जवळजवळ दीड तासाचा प्रवास आहे टॅक्सीमध्ये सुद्धा. तर तो आम्ही प्रवास
किधर से आए तुम दादा?
एन्जॉय करू आणि तुम्हाला दाखवू. तर भेटू उतरून.
मुंबई से.
तर मित्रांनो, आता आपण एकदम खाली आलो आहे. तिथे इथे बोर्ड लिहिलेला आहे, ते वाचू शकता तुम्ही. सोळाशे मीटर उंची, सोळाशे सेहेचाळीस मीटर उंची आहे. तर आता आपण असंच पुढे जाणार आहोत. आपले पुढे मित्र सुद्धा आहेत, दोघे जण थांबलेले, आपली वाट बघतात. साहिल, सोळाशे सेहेचाळीस मीटर उंच चढायचं आहे, चढणार ना?
चढायचं आहे, चढायचं. इझी आहे,
तोंड दाखव. चालेल, चला चढूया आपण. थंडी तर खूप आहे. थोडस चालून आलेत, बघता वेळ दमलेत, दो, दोघं पण दमलेत.
इझी आहे रे, इझी आहे. हो, तू स्ट्रॉंग आहेस ना तसं काय.
चालायची ताकदच नाही त्यांच्यात आता उरलेली. काय बोलशील साहिल, कसा आहे ट्रॅक?
तर मित्रांनो, मागाशी तिथे ना एक वाघ पण मुतलेला होता वाटेत, दाखवायचं विसरलो.
हा, हे लावण्या टाकणार आहे.
प्रमोद काय होतं, वाघच मुतलेला होता ना.
वागत होता पण बिना शेपटीचा होता.
हा, इकडे वरच जायचं ना समोर. तर मित्रांनो
मला वाटतं बरोबर
दिसत नाही काय पायखाली, पण वर जायचंय खूप. तर हे दोघं पण दमले आहेत खूप, थोडंसं चालून.
नाही रे.
तर मित्रांनो उजेड झाल्यावर दाखवतो आता डायरेक्ट, कारण रात्रीमुळे दिसत नाही काय. कमानीमध्ये लिहिलेलं आहे कळसुबाई निवास देवस्थान. तर ह्या रोडने समोर पुढे जायचं चालत. तर आपण आता जाऊया धावत, पण हे दोघं दमले आहेत खूप. चला अजून खूप चालायचं आहे, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो बघू शकताय पूर्ण लाल लाल या साईडला सूर्य आता येणार आहे, त्याच्या आधी आम्हाला वर पूर्ण चढायचं आहे. तर मित्र आपला दमलाय, दिसत दिसणार नाही, थोडा अजून काळोखच आहे, नाही दिसत आहे.
हा,
तर आता डायरेक्ट वर जाऊन भेटू आपण. नो खूप उदास झाले, खूप म्हणजे खूप. तुम्ही जर येत असाल, प्लॅन आमचा प्लॅन बनवणारा आलाच नाही. हा साहिल, काय बोलशील त्याच्यासाठी, त्याच्यासाठी काय बोलशील दोन शब्द?
त्याचं लोड असं असं मादरचोद येतो, मादरचोद.
हा मित्रांनो, आम्ही सकाळी साडेचार साडेचारला चालू केलं चालायला. आता वाजले सकाळचे वाजले सकाळचे सहा सतरा. तर आता उजाडायला सुरुवात झाली आहे थोडी थोडी. अजून आपल्याला वरती तिकडे वरती चढायचं आहे
वाटत नाही, एकदम फील नाही येते मला असं काय वाटत नाही.
नाही, वर गेला.
आणि आम्ही खूप दमलेलो आहे.
वर गेले वाटतं का एवढं वरती आलो अजून वाटत नाही. अजून किती वर गेलं?
मित्रांनो आमची जिरली, पूर्ण जिरली, याची तर याची तर शाप जिरली आहे.
हॅलो, आता पोचतोय, दोन तीन मिनिटात पोचून. उंच शिखरावरती महाराष्ट्रात.
महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर कळसुबाई. तर मित्रांनो थोडासा राहिलाय.
नाही, सकाळी
काय सवारी तू तिकडे
साहिल काय बोलशील,
चार चाळीस ते चार पन्नासला सुरुवात केली.
काय बोलशील? काय नाही
अरे ते ओपन असतं, ते काय वरती चढलो नाही अजून, आता
बोल काहीतरी.
गाण बोलू.
पोचणार.
असं कसं चालेल?
मित्रांनो, आम्ही एवढं चाललोय, खूप दमलोय, खूप म्हणजे खूप दमलोय. उ पूर्ण उदास झाली आमची, कारण की एवढं चालायचं आहे आणि एवढा उंच असा पूर्ण चढावच आहे. असं सपाट रस्ता तुम्हाला भेटणारच नाही जरा पण. पण तुम्ही मागे व्ह्यू बघू शकता माझ्या, एक नंबर व्ह्यू आहे.
शिड्या शिड्या लई बेकार आहेत बाबा.
आणि तुम्हाला थोड्या वेळाने जेव्हा सूर्य सूर्य येईल उग व उगवेल तेव्हा अजून दाखवतो. पण आता मला बोलायची पण शक्ती नाही एवढी, माझी हालत बेकार झाली आहे, खूप हालत बेकार झाली आहे. प्रमोद काय बोलशील?
चांगल्या गळ्यात आल्या आता काय नाही बोलू शकत.
प्रमोदच्या पण तगड्या गाड्या झाल्या
काय सांगितलं?
आणि त्या साहिलच्या पण. माझ्या तर पाय पूर्ण हाताने उचलून वर घेतोय, एवढी उदास झाली.
उतरायचं कसं ते बघतोय आम्ही.
आणि आता आतापासूनच विचार करतोय की उतरायचा कसा, कारण की एवढा चढलोय, लेग एवढे दुखायला, पाय एवढे दुखायला लागले खूप.
लेख लेख ते दाखव.
आणि तुम्ही हा व्ह्यू बघू शकता, किती हे किती मीटर आहे, सोळाशे
सोळाशे हा
सेहेचाळीस मीटर उंच आम्ही चढ चढलेलो, अजून चढायचं आहे. जसं की बघू शकता त्या साईडला डोंगर आहे आणि त्या डोंगरावरती मंदिर आहे.
संपतच नाही.
मग पब्लिक बघ कुठे कुठे पब्लिक आहे.
हा ती पब्लिक बघू शकता, वरती जे येलोवाला आहे त्याच्या अजून वरती जवळजवळ पाच मिनटं चालायचं आहे. पाच मिनटं म्हणजे
खाली खालचं उंच आहे ते तेच बघून समजतील ते.
दहा. जर तुम्ही बघू शकता खाली खूपच उंच आहे. आणि जी मी बुटं घालून आलोय ती एकदम फिरायला जायची बुटं आहेत.
अरे टोपी कोणाची आहे रे?
साहिल म्हातारा झालं की काय, एवढं कमरेवर हाताला. तर मित्रांनो
बाबा तुम्ही जावा.
तुम्ही पण एकदा हा एक्सपिरियन्स करा चढायचा वरती.
बाबा नका येऊ तुम्ही,
प्रमोद बोलतोय तुम्ही येऊच नका,
अर्ध्यावरून पाठी जा.
पण तुम्ही आलात तर तुम्हाला कायम आयुष्यभर आठवण राहील ह्या क्षणाची.
यायची
भाऊ तू कुठून आलाय? दिवा.
दिवा आहे, जवळ आहे तुम्हाला.
हा भाऊ दिवावरून आलाय,
मुंबई.
मुंबई.
इथे येऊन काय दिवेला होणार काय माहिती.
<laughs>
आमचे दिवे लागले. ह्यांचे अजून खालतीच आहे दोन दोन दोन.
तर मित्रांनो आता डायरेक्ट आपण वरती भेटू, कारण की खूप दमलोय खूप.
वरती म्हणजे वरती
चला बाय बाय. चल ना, थोडासा बाकी आहे, एक जोर घे.
थोडंच आहे की चल की बाबा, तोंडावर पाणी मारायचं.
चले भावा, एवढा आता चढलाय तू.
शेवटचा व्हायचे. पाणी नको पिऊ रे, पाणी नको पिऊ,
या व्ह्यू साठी एवढी मेहनत चालू आहे.
आला आला. अरे दहा मिनिटं तर राहिले,
मित्र बोलतो दहा मिनिटं आहेत आता.
पाच मिनिटं.
कधीपासून पाच मिनिटं बोलतोय का, पाच मिनिटं येतच नाही त्याची.
आपलं
पाच मिनिटं काय संपत नाहीत.
हे शिवसे
आला रे, एवढं दिसतंय. मित्रांनो ते बघू शकता तो डोंगर लास्ट. अरे बाबा, आई आई किती वर बाय अजून बाबा रे माझ्या.
अरे हा तो मंदिर बघ. मग आधी
मित्रांनो वाटतं तो जवळ डोंगर आहे,
असं वाटतं हात.
पण अजून एवढा चढायचा आहे बाबा. पूर्ण पूर्ण उदास झाली आमची.
हा हा
हा
तू जावा, मी तर झोपतो. चले माझं चल
मित्रांनो प्रमोद दमलाय, तो बोलतोय जावा तुम्ही, मी नाही येत वरती.
ए चल सियोग बसू थोडा.
तर मित्रांनो आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला पूर्ण व्हिडिओ नक्की आवडेल.
बाबा, हळूहळू ये पण ये.
लाईक करा तोपर्यंत. मित्रांनो एवढ्या वरती चढलोय, तुम्ही बघू शकता ह्या साईडला विहीर आहे. एवढ्या वरती चढलोय आणि आपल्याला विहीर दिसलाय.
पाणी घेणार की पाण्याची बॉटल घेऊ?
ये सोचने वाली बात नाही आहे,
हा पाण्याची बॉटल घेऊ की पाणी आहे?
पाणी आहे माझ्याकडे.
आहे ना.
मित्रांनो एवढ्या वरती विहीर, विचार करा एवढ्या विहिरीत पाणी कसं काय. बघू शकता एवढ्या वरती आलोय आपण की त्या विहीरमध्ये पाणी आहे खूप. हे साहिल कुठून बेस्ट आहे, इकडून की तिकडून? मला इकडून बेस्ट वाटतंय.
मित्रांनो, इकडून पण जायला वाट आहे आणि ह्या साईडून पण वाट आहे. तर आम्हाला ह्या साईडून जरा सोपी वाटते, कारण की हा <laughs> कारण की इकडून पूर्ण स थोडा सपाट तरी वाटतंय, पण ह्या साईडून आहे ती खूप डोंगर वाट आहे. आम्ही चूज केले ह्या साईडून जातोय.
जरा जवळ वाट, इकडून जवळ वाटतंय बघ.
हा तर मित्रांनो, आता तुम्हाला माझा चेहरा दिसत असेल कदाचित, कारण की स सकाळपासून पूर्ण काळोखात चढायला सुरुवात केली आम्ही आणि आता आम्ही पोहोचणारच आहोत. जसं की बघू शकता लास्ट टॉप लास्ट टोक आहे डोंगराचं. तुम्ही माझ्या आवाजावरून विचार करू शकता आम्ही किती दमलो. साहिल, दोन शब्द.
काय दोन शब्द?
परत येऊ शकतो का तू? हा
येऊ शकतो.
येऊ शकतो.
नाही.
बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स दिसलेला नाही मला. बघू शकता मित्रांनो, सुसाट गेला धावत मित्र. आता वरती जाऊन झोपेल. धावत गेलाय, वरती जाऊन झोपेल. मित्रांनो, या साईडला व्ह्यू बघू शकता. बोल ना.
मी लाईक करतो, सबस्क्राईब करतो, चॅनलचं नाव बोल.
जिंकलो आहे मध्ये.
stanyy vlogs जिंकलास ना? जय शिवराय. तर मित्रांनो बघू शकता या साईडला व्ह्यू खतरनाक व्ह्यू आहे. ह्या साईडला पाय घसरला की डायरेक्ट खाली. खूप आणि खूप हवा लागते या साईडला. अजून वरती चढायचं आहे. तू दमलास भावा.
दमलो ना.
मित्रांनो, तुम्ही विचार करू शकत नाही की त्या पो पोरी सुद्धा येतात, त्या कशा चढत असतील एवढ्या चढाव. आता आमची सुद्धा झाली एवढ्या चढून. तुम्ही विचार करू शकत नाही त्या मुली वगैरे कशा चढत असतील एवढा. पण हा जो व्ह्यू भेटतोय खतरनाक, तुम्ही कायम लक्षात ठेवाल. कायम महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई. अजून आपण वर जाणार आहोत, पण व्ह्यू इथूनच बघू शकता. हे भाई, ये ती नदी आहे, डॅम दिसणार नाही तुम्हाला, पण तो ते दिसतोय तो डॅम आहे.
सकाळी.
<laughs> हा ए सकाळी म्हणजे तुला आम्ही ना सकाळी वाट चुकलो होतो पूर्ण. त्या व्हाळ होता ना, त्या व्हाळानेच जात होतो आणि नंतर बघितलं तर कोणतरी चालत होते दुसऱ्या रस्त्याने, तर आम्ही त्यांच्या मागून मग धावत धावत आलेलो. पण एवढा दमलेलो आहे, खूप दमलेलो आहे. पण व्ह्यू बघू शकता, खूप खतरनाक व्ह्यू आहे. मित्रांनो, आता सगळ्यांच्या अंगात ताकद आलेली आहे.
शेवटचं टोक बघून. तुझी आली की नाही?
आली आली.
जोरात बोल साहिल.
अरे आली रे बाबा.
मित्रांनो आणि तर डायरेक्ट काम पच्चीस, डायरेक्ट काम पच्चीस. बघू शकता किती उंच फुल. आणि ही लास्ट शेवटच्या पायऱ्या. मित्रांनो फायनली आपण वरती पोहोचलोय आणि जसं की सूर्य बघू शकताय हळूहळू वरती येतोय आणि आपण वरती पूर्ण पोहोचलेलो आहे कळसुबाईसाठी. आणि सर्वांनी आता कॅमेरा वरती ओपन केलाय, बघू शकता हळूहळू सूर्य पण येतोय. आता तुम्ही फक्त व्ह्यू घ्या, एका बाजूने फक्त व्ह्यू घ्या. ह्या मुलीसाठी रिस्पेक्ट आहे माझ्याकडून, कारण की एवढं चढायचं म्हणजे खायची खायची गोष्ट नाही मित्रांनो. आणि एवढी हवा आहे, माझा आवाज पण येणार नाही, खूप हवा आहे. जसं की बघू शकता तुम्ही सर्वांनी मोबाईल काढलेत पूर्ण. ह्या ह्या व्ह्यूसाठी सकाळी सकाळी वर चढतात लोक आणि तो आमच्या नशिबी आलेला आहे. वा, काय बोलशील,
जिद्द केली पण पोचले की
ज्या व्ह्यूसाठी आलेलो ते जेवढा स्ट्रगल करून, हा पण जे ॲक्सेप्ट केलेलं धुकं वगैरे ते नाही आहे, पण जो व्ह्यू आहे तो खतरनाक आहे, काय पण बोला.
काय
आणि त्यात चायची चुस्की खतरनाक मित्रांनो, गरम गरम
ते पण कापड काढतोय. शून्य मिनिटात गार होते.
एकदम गरम गरम चाय आपण पितोय आता.
आणि गार झाली लगेच.
सनसेटचा व्ह्यू आणि चाय, काय बोलशील बाबा या बद्दल?
तुम्ही एकदा इथे येऊन बघा कसं वाटतं. फील काय होतं ते तुम्ही सांगा कमेंटमध्ये आम्हाला येऊन.
मित्रांनो आवाज येणार नाही माझा, हवा आहे. फायनली सूर्य पूर्ण वरती आलेला आहे आणि आपण सुद्धा वरती पोहोचणार आहोत. वरती आता इथे मंदिर आहे आणि या जसं या साईडला बघू शकता मंदिर आहे, ह्या साईडला मंदिर आहे. तोपर्यंत तुम्ही आधी पहिला व्ह्यू बघा. हवा तर खूप आहे, मोबाईल पूर्ण हलतोय, आवाज तर येणार नाही माझ्या.
आणि या साईडला पूर्ण कॅम्प वगैरे लावले. हवा जोरात आहे मित्रांनो, सगळी बघू शकता. एवढा मी मीच उडाल ना एवढा आहे मित्रांनो, एवढी हवा आहे बघू शकता माझ्या मागे, जसं की मी उडून जाऊ शकतो. साहिल अरे हळू ये बाबा, सावकाश.
हा कुठे?
मित्रांनो आता आपण थोडा खाली खाली उतरायला सुरुवात केली, कारण की आपण आता वरून आलेलो आहोत वरून. तर आता पूर्ण जसं की मगाशी तुम्ही व्ह्यू बघितलात, आता आपण वरती एवढी खूप थंडी आहे, खूप थंडी आहे. ते थोडं खाली आलो, थोडा हात बरं वाटले, हात पूर्ण गारडले वरती, पूर्ण हात गारडलेत.
प्रत्येक प्रत्येक याच्या शिवी आहे. मित्रांनो, आता आम्ही फायनली खाली उतरतोय. जसे की बघू शकता, अं, साहिल आणि प्रमोद दोघंही खाली उतरतात. पूर्ण गारटलेत वरती, एवढी हवा आहे, भरपूर हवा आहे. पूर्ण हात पण बाहेर काढायची हे नाही. आणि ह्या ज्या रेलिंग लावलेल्या आहेत रॉ रॉड पूर्ण त्याला पकडला तर ते ते पण खूप थंड आहेत, त्यामुळे त्यांना पकडून पण वर येऊ शकत नाही आपण. एवढा गार गार हवा आहे. मला बोल बोलवता पण येत नाही, एवढी थंडी आहे. चला आता डायरेक्ट आपण खाली भेटू खाली. तर मित्रांनो, फायनली आपण कळसुबाई शिखर उतरून आलेलो आहोत. पाय पाय खूप दुखत आहेत, पण फायनली ते यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. बघू शकता कसं चालतोय लंगडत. आणि झाला, संपला. धन्यवाद. चला, तुम्ही पण लाईक शेअर सबस्क्राईब करा नक्की, आणि मी असेच माझ्या व्हिडिओ नक्की पाहत राहा. आणि एकदा आणि एकदा इकडे भेट द्या, नक्की द्या. चला, बाय बाय.